कभी गहरे समंदर की
परत त्याच्या होडीन प्रवास करतात,
हा, बाहेर कुठे जाताना होडीने प्रवास करते.
होडीन जातात.
हो.
तुम्हाला ते भीती वाटत नाही होडीन जाताना?
सवय झाली आता इथे.
म्हणजे सोलून बाजू ठेवतात,
हो, आणि एकदम घालतो मग टेम्पो मध्ये.
म्हणजे तुमचे खंय खंय जातात? बा बाण कुडाळला जातात, कुडाळलाच घालतात ना?
कुडाळला जाता, कुडाळला जा कुडाळाच घालतो आम्ही. हम्म.
इकडसून आपण नारळ घेतो.
पहाड़ों की ऊंचाइयां, तू है अम्बा की छाया में छाया मितवा, तेरे कण कण
मुलांना पण असे दररोज शाळेत सोडतात इकडे?
नाही, अजून आमचा छोटा लहान आहे ना.
म्हणजे ते आधीचे सोडत होते,
हा, आधीचे इथून सोडायचे.
म्हणजे काकी काका पण
हो, सगळी जण इथूनच शाळेत गेली.
इथून शाळेत, म्हणजे आपलं तुमच्या जीवनच या होडीतून गेला.
हो. हो.
मग तुमच्या एकच एक होडी आहे ना या साईडला?
नाही, खाली आहेत दोन तीन होड्या.
खाली दोन तीन आहेत.
हो.
तोच भेटत नाही, ती मोठी हालत झाली काढायला पण.
माणूस काढायला पण भेटत नाही.
हो, काढायला पण भेटत नाही. मग केव्हा केव्हा मग काय त्याचे हातपाया पडून त्यांचे या या करून दोन महिन्यांनी येतात, तोपर्यंत नारळांची गुडगुडी तयार होते.
मग तर नारळ असून पण आपल्या का भेटत नाही. आणि नमस्कार मंडळी, मी Subodh Rane, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर.
हा, ते असं भेटत नाही असं होत.
माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मंडळी, आज आपण देतोय आबांच्या बागेला. आबांची बाग ही अनावमध्ये आहे आणि आज त्या ठिकाणी भेट देतोय आणि तिथे नारळी आणि पोपळी खूप प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे आणि सध्याच्या काळामध्ये नारळ खूप महाग झालेला आहे. आणि कोकण म्हटलं ना तर कोकणात तुमका नारळ खूप मागणी असता आणि कारण त्यांच्या वाटपातच नारळ असतात. तर कोकणामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय केले जातात. तर नारळी पोपळींचा पण व्यवसाय असतो आणि बेसिकली तो नदीकाठी भरपूर बघितला जातो, कारण नदीकाठी नारळाचे बागे खूप भेटतात. आणि आज मी ते बागेला एक्सप्लोअर करण्यासाठी आलो आहे, भेट देण्यासाठी आलो आहे त्या अनावमध्ये. अनावमध्ये विश्वनाथ राणे यांचं घर आहे आणि ते नदीच्या ठिकाणी आहे आणि ते दररोज असे नदीच्या ठिकाणी बोटीने प्रवास करतात त्या ठिकाणून त्या ठिकाणी जायला. आणि ही बोट आहे आणि हे एकच घर आहे असं, आणि ते लांब आहे, सात एक किलोमीटर डिस्टन्स असेल दुसऱ्या घराकडे जायचं असेल तर. आणि एकच घर असं मळ्यामध्ये आहे ते पण, आणि नदीच्या किनारी. कसं वाटत असेल नदीच्या किनारी तुम्हाला राहून तर. आणि जे एकटे कुटुंब आज पण ते मेहनत करतायत, शेती करतायत, म्हणजे नारळी बागे पण आहेत. चला तर मग त्यांना भेट देऊया आणि माहिती पण घेऊया.
बंदरवरून साधारण दोन ते अडीच किलोमीटर डिस्टन्स आहे आपल्याला अनावला जाण्यासाठी. आणि समोरच असा रोड आहे, गणपती मंदिराच्या बाजूनच हा रोड जातो अनावला. गावी आल्यानंतर खूप शांत वातावरण होतं आणि हिरवीगार झाडे माझ्या स्वागतासाठीच वाट पाहत होती असं मला वाटत होतं. आणि वळणावळणाचे रस्ते खूप मस्त वाटलं गावी येऊन, कारण इथे अनावला नदी आहे, त्याच्या नार त्याच्या बाजूलाच नारी पोपळीच्या बाग आहेत आणि मस्त थंडगार वाटत होतं.
कोकणामध्ये वेगवेगळ्या प्रकारची शेती केली जाते. आता बघितलं तर भुईमुगाची, कुळीदाची, मका, भाजीपाला असे वेगवेगळे शेती असतात. तर काही जुने बागायतदार आहेत, तर विश्वनाथ राणे हेच ते नारळी पोपळीमध्ये खूप बागायत आहेत आणि त्यांची नदीकिनारी खूप मोठी बागायत आहे नारळी पोपळाची. तर आज मी म्हटलं त्यांना खूप दिवसापासून भेट द्यायची इच्छा होती, तर आज योगायोग होता, गावी आलो तर मी आज म्हटलं त्यांच्या घरी आज भेट देऊया. एकटं घर आहे आणि ते खूप लांब आहे आणि वळणावळणाचे रस्ते आणि पायवाटे शोधत शोधत आम्ही त्यांच्या घरी गेलो, कारण त्यांच्याकडे एकच ऑप्शन आहे हा, एक तर शेतातून जायला ही पायवाट आहे आणि दुसरी आहे ती त्या नदीच्या पहिल्याकडून पैलाडी आहे, ती त्यातून बो बोटीने प्रवास करावा लागतो. तर आज म्हटलं पहिला आम्ही पायवाटेने त्यांच्या घरी गेलो. इकडे येऊन खूपच मस्त वाटलं, कारण एवढं नारळी पोपळीचे बागे बघून ना मन प्रसन्न झालं आणि एवढं वाटलं पण नव्हतं त्यांनी एवढी का झाडांची किंवा नारळी पोपळीची काळजी घेतात आणि त्यांनी वाढवली आहे. खरंच त्यांच्या मेहनतीला सलाम आहे, कारण आजच्या काळात कोण एवढे करू शकत नाही, पण त्यांनी या उभ्या आयुष्यात एवढी त्यांनी आवडीने आपली बागायत रुजवली आहे, त्यांनी वाढवली आहे.
तर आता मी त्यांच्या घरी जातो आणि काका आणि काकी आहेत आणि त्यांचा मुलगा पण आहे आणि मु त्यांची मिसेस पण आहे. त्या मिसेस आता ती आपल्या बागेमध्ये काम करते आणि काका काकी घरी असतात. तर त्यांना भेट देणे खूप गरजेचे आहे, कारण आपल्याला प्रत्येक गोष्ट माहिती नसते आणि आताच्या काळात कसं म्हणजे आपल्याला जे माहिती नाही ते व्हायरल करणं अपेक्षित आहे. आणि आपल्याला आज त्यांना भेट देतो, त्यांची माहिती घेतो, कारण ते त्यांच्या वडिलांपासून ते हे बागायत त्यांची शेती आहे आणि ते शेती करतात. आज त्यांच्या घरी आलो आहे, भेट दिलो, अनाव इथे आलो आहे, त्यांच्यासाठी भेट देतो आहे. आणि त्यांच्यावर्षी नारळ आहेत आणि प सुपारी पण आहे आणि मोठ्या प्रमाणात नारळ सुपारी ते विकतात मार्केटमध्ये. आणि कसा मालवणीत म्हटलं तर नारळाक खूप किंमत असते, कारण आपल्या मालवणच्या पट्ट्यामध्ये जेवण असतं ते नारळाशिवायच्या वाटपाशिवाय होत नाही. तर त्या नारळाचं वाटप पण खूप महत्त्वाचं असतं आणि जेवणाक वेगळी चव असा त्या नारळाच्या वाटपाक. तुमका असं नारळ भरपूर दिसत दिसतले, कारण याचं त्यांची बागच खूप मोठी असा. चला पटापट जाऊया त्यांच्या घरी आणि माहिती पण घेऊया. शेती व्यवसाय आता कमी होत जाताना बघा बघायला भेटते, कारण इथे शेती करण्यासाठी माणसंच भेटत नाही आणि नारळी म्हणा पोपळी म्हणा ते त्यांचाच भाग आहे, शेतीचाच भाग आहे. तर आता नारळाला पण खूप मागणी आहे, कारण मालवणीत ना वाट वाटप जर केलं असतं म्हणजे जेवणाची वाटप लागतं ना तर नारळावरतीच सगळं असतं. आता नारळाचं वाटप असलं ना तर जेवण तुमचं चांगलं दर्जेदार बनतं. टाळी ही एका हाताने वाजली जात नाही, टाळी ही दोन हाताने वाजली जाते. आणि त्या काकांबरोबर काकीचा पण तेवढाच साथ असल्यामुळे काकीने आणि काकांनी एवढीच बाग आपली उभी केलेली आहे आणि या उभ्या आयुष्यात त्यांनी उभ्या एवढा केलेला असा. काकी तुमचं नाव कसं?
विश्वनाथ रघुनाथ राणे, विजया विश्वनाथ राणे.
काकी तुमच्याकडे बघून बरं वाटतं की तुम्ही एवढी बाग आहे ते आज तुम्ही तुम्ही स्वतःच्या मेहनतीवर एवढी उभी केलात. नारळी पोपीची बागे भेटत, आताचे बागे भेटत बहु भेटत नाही, कोण असे जास्त माड लाव बघत नाही, कारण जसे त्याचे निगा पण राखू लागतात, त्याला सांभाळू लागतात आणि जागीच माड जास्त धरतात. आणि तुमचं याकच घर असा त्या अनापासून त्या मंदिरापासून व्हायचं फक्त अर्धा तास लागतात, अर्धा तास लागतं ना.
हो, अर्धा तास लागतो तिथं.
मग तुमका असं माणसं तुमका गावतात कशी?
माणसं कोण मिळत नाही हो सध्या, स्वतः सगळं करावं लागतं, माणसं कोण मिळत नाही अजिबात.
मग ह्या सगळ्या केला असेल तुम्ही दोघांची एकट्या जीवावर केला आणि तुमच्या मुलाबाळांच्या
हां, नाही म्हणजे मुलगा आहे माझा, सून आहे.
सून आहे,
होय होय, त्यांनी मदत करतात. मुलगा दुकान असून सुद्धा सकाळी उठून सगळं बागेचं काम बघतो आणि नंतर मग दुकानात जातो मग तो.
म्हणजे तुमचा मॅनेजमेंट म्हणजे तुमचं व्यवस्थापन एकदम परफेक्ट असं. म्हणजे आता आपल्या बाग पण बघूची,
हो, शेती शेती थोडी करतो आपण, बागेचंही बघतो, कारण बागेच्या बागेची आवड आहे. शहरापेक्षा आपल्या इथं राहणं बरं वाटतं आणि फ्रे फ्रेश वातावरण.
गावात कसा प्रत्येक गोष्ट आपण केल्याशिवाय भेटणार नाही आणि कसा शेती व्यवसाय आपलं करूकच होय, कारण आपला पोट भरूचा एका धंद्यावर पोट भरायचा नाही.
हां, नाही नाही.
त्यामुळे ही आपली शेती असा आणि शेती काकी आणि काका यांचं मॅनेजमेंट म्हणजे घरातले सगळे त्यांची मुलं पण मॅनेजमेंट म्हणजे प्लॅनिंग आहे त्यांचं. म्हणजे सकाळी उठून ते शेतीसाठी टाइम देतात, नंतर ते दुकानामध्ये जातात, म्हणजे बघू बरा वाटतं.
हो,
तर आता आम्ही तुमच्या बागेमध्ये जाऊया आणि बघूया कुठे कुठे भेटतात. तुमच्या बागे तुम्ही जाऊ नदीपासून तुम्ही बोटीन जाता, मग दररोज तुमच्या बोटीत प्रवास असतो,
होडी होडीने जातो. बोटीने आम्ही चालवतो होडी.
होडी चालवता. मग चला आज काकी बरोबर सफर करूया होडीची पण.
होय हो, मी पण चालवते, सून पण चालवते.
सूत पण चालवतो मग चांगले आहे. म्हणजे अनावमध्ये फक्त एकाच एकाच घरात तुम्हाला ही बोट दिसणार आणि खरोखरच बघून बरं वाटतं की आज जे महिला आहेत ते आपण बोट चालवतात, म्हणजे कुठल्या व्यवसायामध्ये कमी नाहीये. तर चला चला आपण यांच्या बागेवरच जाऊया.
खाली आ, तिकडे आ का इकडे आ.
इकडे सांग
घराच्या समोरच मोठी नदी आहे, तिला भरती आणि ओटी ते नदीला.
नाही काय बोल.
तर त्या वहिनीसोबत थोडं थोडी आम्ही राईड केली, बोटिंग.
नाव असा ती नाव चालवूक पण येऊक आणि ही चालवतात दररोज. आणि त्यांका ह्या नदीसून त्या त्या पलीकडे जायचं असला तर होडीशिवाय पर्याय नाही, कारण शाळेत जायचं असला तरी पण त्यांका मुलांका सोडूसाठी होडीचा वापर केलो जाता. आणि या होडीचा आपण प्रवास पण करूया. आणि कसं माहिती आहे आयुष्यात शिकणं गरजेचं आहे, कारण ही काकी किंवा ही वहिनी आहे ना ती होडी चालवतात आणि ती त्या साईडने जातात पहिल्या, तर त्यांच्यावर जाऊया आपण.
रोज त्याच्या होडीने प्रवास करतात,
हा, बाहेर कुठे जाताना होडीने प्रवास.
होडीन जातात.
हो.
तुम्हाला ते भीती वाटत नाही होडीन जाताना?
सवय झाली आता इथे.
म्हणजे तो स- पोहायला पण येतं काय? स्विमिंग करता येतं?
नाही नाही, पोहायला येत नाही.
फक्त होडी चालवता येते.
हा, होडी.
मग आजच्या का तुमच्याकडे बघून पण बरं वाटतं, कारण महिला तुम्ही होडी चालवताय आणि तुम्ही मुलांना पण असे दररोज शाळेत सोडता तिकडे,
नाही, अजून आमचा छोटा लहान आहे ना.
म्हणजे ते आधीचे सोडत होते,
हा, आधीचे इथून सोडायचे.
म्हणजे काकी काका पण
हो, सगळीजण इथूनच शाळेत गेली.
इथून शाळेत, म्हणजे आपलं तुमचं जीवनच या होडीतून गेला.
हो. हो.
मग तुमच्याकडे एकच एक होडी आहे ना या साईडला?
नाही, खाली आहेत दोन तीन होड्या अजून.
खाली दोन तीन आहेत.
हो.
म्हणजे याचं म्हणजे तुमका जर बोटीचा प्रवास करूचा असा तर नक्की हयसर यावा आणि अनावमध्ये तुमका अवेलेबल कधी पण तुम्ही येला तर भेटू शकता. आणि वहिनी पण तिथे असते आणि ते बघू पण बरं वाटतं मस्त.
आणि ही वहिनी आहे ती एम कॉम शिकलेली होती. तिच्याकडे बघून असं वाटत पण नव्हतं एवढी शिकलेली आहे. आणि ती आपला फुल टाईम पूर्ण वेळ आपल्या बागायतीमध्ये देत असते.
काकी, हे तुमचे नारळ सगळे नारळ तुमका आता म्हणजे रेट गावता का नारळा?
होय होय, नारळ. रेट आता सध्या रेट आहे, पण पूर्वी रेट नव्हता.
सध्या
पण आता नारळ फळ लहान झालं नारळाचं.
फळ झाला झाला पण ते कशामुळे, का वातावरणामुळे झाला की?
हां, फळ लहान झालं. वातावरण म्हणजे काय ना, माड मोठं मोठे उंच वाढल्यामुळे ना, आता नवीन कवा ते लावते त्याचे फळ मोठं येतं.
हा,
जुन्या माडांचं असलं तर हे फळ लहान येतं.
म्हणजे आता हे नारळ पण बारके आले, म्हणजे कसं म्हणजे प्रत्येक ह्याच्यात म्हणजे फायदो पण आणि नुकसान पण आहे.
हां, बारीक झाले नारळ आता.
असं न छोटे आले तर आपल्या फायदो कमी होत.
हां, दोन्ही पण आहे. हो.
मग तुम्ही आता हे सगळे असे नारळाचे हे करून तुम्ही बाजू ठेवतात, म्हणजे सोलून बाजू ठेवतात,
हो. हो, आणि एकदम घालतो मग टेम्पोमध्ये.
म्हणजे तुमचे खंय खंय जातात? बा बाना कुडाळला जातात, कुडाळलाच घालतात ना.
कुडाळला जातात. कुडाळला जा कुडाळाच घालतो आम्ही. हम्म.
चला, अरे बाकी साधारण कितीचे नारळ असत नारळी बागेत?
आता बाकी जास्त मोठे आहेत ते मोडून पडले वादळाने वगैरे.
हां,
आता काय दोन अडीचशे असतील.
दोन अडीचशे नारळ असत. मग तेवढे तुमका ते माणूस भेटता काय आताच्या काळात?
हो, एवढे. माणूसच भेटत नाही, ती मोठी हालत झाली काढायला पण.
माणूस म्हणजे काढायला पण भेटत नाही.
हो, काढायला पण भेटत नाही. मग केव्हा केव्हा मग काय ते हातपाया पडून त्यांचे या या करून दोन महिन्यांनी येतात.
मग आणि तर नारळ असून पण आपल्या का भेटत नाही.
तोपर्यंत नारळांची गुडगुडी तयार होते.
आणि आणि जनावरांचा त्रास असा का तुमका?
हां, ते असं भेटत नाही असं होतं. त्रास खूपच जनावरांचे, माकडं केडली भरपूरच असतात हो.
भरपूर असतं, त्यांना काय विलाज काहीच नाही,
हैराण हो. काय विलाज नाही, वन खात्याला काय लक्ष देत नाही, काय नाही, मग काय करणार.
जे असून खाऊ शकत नाही आपण असं झालं.
हां, असं झालं. हे आता सुपारीचं नवीन बाग तयार लावली तिने.
हां,
सुपारीचे कसे ती स्वतः काढते, काठीनेच काढते.
काठीनेच काढतात तुम्ही.
हा, पिपळा तयार केलाय.
हां
शिपटी ओढतात ती दोघ जण.
हां,
आणि बाकीचे काय पडलेले आहेत ते वेचून आणतात ती.
मग सुपारी तुम्ही काय घालता? सुपारी सुपारी बांधते गावला.
बांधायला घालतो सुपारी एकदम, हो, गिरायकाला घाऊक घालतो.
आणि तुमच्या ती ह्याची पण दिसत पानं आमची ती म- मसाले एक भेटतात ती दालचिनची पानं ते बघितली मग दालचिनची काजी पण दिसले.
हा, कशी दालचिनची पानं. होय होय होय. आहेत झाडं लावली ती नंतर मग ह्या बागेसाठी तोडून टाकली, कारण सुपारीचं झाड वर येत नाही ना.
सुपारी झाड आहेत नाही.
हा, माडावर अडचण होते म्हणून ती तोडून टाकली झाडं.
आणि मिरियल पण दिसली मका खंय खंय मध्ये मध्ये.
मेरी पूर्वी होते, पा पूर भरला त्याने मेली पुराने.
पण तो पुराचा तुमका त्रास होता का ह्याच्यात नदीचा?
त्रास होतो, हो, त्रास खूप होतो पुराचा.
पुरा त्रास होतो तुमका?
हो तर काय ते म्हणजे कसं, पूर आला की झाडं पण पडतात, माड पण कुपळून पडतात.
कोकण कोकण म्हटलं तर पाऊस भरपूर पडता आणि वादळ पण असतं, त्यात भीती वाटत ना तुमका?
हो, घरात पाणी. हा, भीती वाटते, पण आता करणार काय?
भीती वाटत नाही? देवाची कृपा आपल्या, त्यामुळे काय
हो, देवाच्या देवावरच विश्वास ठेवून आम्ही राहतो.
देवावरती विश्वास. आणि काकीची बाग असा साधारण दोनशे अडीचशे माळी आहेत. आणि काकी काकीची सून म्हणजे वहिनी ती पण त्यांका आज हात भार देता मग त्यामुळे चालतं.
हो, ती पण हातभार देते सगळ्या का.
कारण कसं टाळी एका हातानं वाजत नाही, ती दोन हातानंच वाजता.
नाही.
आणि ती कशी एकामेकाचा हा साथ जर असत ना तर आयुष्यात खूप काही करू शकतो. आणि त्यांचंच एक उदाहरण म्हणजे काकी आणि काका. आज या वयाच्या ऐंशी वर्षी पण हे सगळं पूर्ण सामान्य म्हणजे खा एक आपल्यासाठी एक मोठंच आहे. आणि काकीची पूर्ण बाग आणि बागेत नारळ पडलेले आहेत, पण असं कोण नेणारो नाही, कारण काकीचं घर इतक्या लांब असा ना तर साधारण अर्धो तास ते काही येऊचो लागतो आणि तो जाऊचो नाही, त्यामुळे तो पटकन गावतलो. त्यामुळे काकीच्या वेळेत कोण बागेत चोरी करू का नाही, फक्त करूची ताकद होई आणि काढूची ताकद होई फक्त आणि एका फळा.
नाही नाही, बागेत तसं कोण नाही. हम्म.
धन्यवाद काकी, तुमका तुमच्याशी भेट घे घेतले ते आज बरा वाटलं तुमका, कारण कसं माहिती आहे आमका पण बरा वाटता की तुमच्याकडून शिकाक भेटता काहीतरी, कारण या वयात पण तुम्ही मेहनत करता ती आताची पोरा कोण मेहनत करणार नाही, एवढी भेटायची नाही.
असं नमस्कार हो. हो. नाही नाही नाही, आणि माझी सून चांगली आहे त्या बाब.
आणि आणि ह्या एवढा लांब घरात कोण राहावाक पण बघूचो नाही.
नाही.
आताच्या मुंबईचा को पोर कोण राहावाचा नाही सगळा बाबू. कसं आहे आज तुम्ही बघता तुमच्या एकटा घर असा पण माटो बिटो घातलो असा मस्त घर मेंटेन, केळी बी मिरियल बिरी वेगवेगळ्या प्रकारची भाजीपाले म्हणा किंवा फळं म्हणा तुम्ही लावलात, मेंटेन केला, बरा वाटलं. धन्यवाद काकी भेटल्याबद्दल. Thank you.
नमस्कार.